नमस्कार, मी आता सध्या मुलच्या एम I D सीत आहे. अ, मुलचा एम I D सीचा रस्त्याचं काम अ, मंजूर झालेला आहे सात सत्तर कोटी रुपयाचा आणि काश्य कंपनी ही पुण्याची आहे. अ, यांनी हा काम घेतला, यांना दिला आहे. पण यांनी का केलं, पावसाळ्याच्या आधी पूर्ण रस्ता खोदून ठेवून दिला एक साईडचा. अ, मागच्या साईड बा साईडला बघू शकता आणि साईडला माती टाकून ठेवून दिली आहे. म्हणजे पावसाळ्यात त्यांना काम करा, पावसाळ्यात पूर्ण काम ठप्प आहे. पण अ, गाडी असेल, टू व्हीलर असेल, अ, पैदल जाणाऱ्यांना एवढा त्रास याचा सहन करावा लागत आहे. यांना पावसाळ्यात काम करायचंच नव्हतं, त्यांनी हे रस्ते खोदून काढून ठेवले, फक्त खोदून त्याच्यावर भिसी टाकून ठेवून दिले. बाकीचे जसे जे गड्डे आहेत तसेच पडले आहेत. लेबर लोकांना, गाडी छोट्या ज्या गाड्या त्यांना एवढा त्रास सहन करावा लागत आहे इथून जाण्याचा. आणि अ, म्हणजे थोडा डिझेल पण जास्त लागत आहे. आता माझी इकडे गाडी चालते, तुम्हाला माहीत आहे ना, माझ्या मोठ्या गाडीची अशी तशीच त्या गड्ड्यामुळं पुढे बोल्ट तुटले, you bolt तुटले, अ, शाखा पूर्ण खराब झाले. याची भरपाई आता काय कंपनी देणार आहे का? आणि एकतर रेतीचा लिलाव अ, पावसाळा असल्यामुळे रेती भेटत नाही. त्यांनी हे काम चालू कसा केला? म्हणजे याच्यावर प्रशासनाचं काय लक्ष होतं का नव्हतं? फक्त काढाचं टेंडर भेटलं म्हणून खोदून ठेवून द्यायचा. अ, काशी कंपनीने हे पाच सहा दिवसात, आता उद्या आम्ही तो तहसीलदारांना जाऊन निवेदन देणारच आहोत. आणि यांनी हे चार पाच दिवसात हे गड्डे बिड्डे चांगले केले नाही, रस्त्यावर बुजवले नाही हे आणि काम चालू नाही केलं, त्या रस्त्यावर या गड्ड्यात येऊन बसणार आहोत आम्ही. आणि तुम्हाला वॉर्निंग देतो काशी कंपनीवाले की तुम्ही आपल्या मनमानीनं वागत आहात. हे गड्डे बुजले तर फक्त माती टाकता, याच्यावर गिट्टी टाका ना, जेणेकरून गाड्या जातील. लहान लहान गाड्या जाणार कशा आहेत? खराब झाल्यावर तुम्ही भरून देणार आहे का मेंटेनन्स? हे असे पूर्ण साईडनं खोदून ठेवले आहे. पुऱ्या गड्ड्यातून या पावसातून आम्हाला जावं लागते. आणि तुरंत काम चालू करा, नाही तर इथे येऊन बसणार आहोत. ते पाऊस आल्यानंतर ते इथून जाण्याची मोठे हाल आहे. आता थोडा पाऊस नाही तर बरं आहे, नाही तर बिचाऱ्या टू व्हीलरवाल्यांची एवढे बेकार हालत आहे. असे गड्डे पडले इथं. यांची इथं कंपनी आहे एम I D C या टंकीच्या साईडला. सगळ्या गाड्या मटेरियल सगळं आणून ठेवलं आहे. मग काम चालू कधी करणार आहे? बसले एम I D सीतच आहे. यांच्याकडं रेती बी नाही, काही नाही, फक्त गिट्टी आणून ठेवून दिले आहे. आणि हे असे मोठे मोठे गड्डे इथं पडले आहे. असा पूर्ण रस्ता खोदून ठेवून दिले आहे यांनी. आता म्हणजे कोणत्या पद्धतीनं गाड्या टाकायचा असा विचार टू व्हीलरवाल्यांना येतेच इथं. हे असं खोदून ठेवून दिले आहे, रस्ता खोदून ठेवून दिले आहेत. नवीन कंपनी बनत आहे इकडं. पूर्ण हा प्लेन आहे, गाड्या टाकायला जागा नाही, अशा पद्धतीने यांनी काम केलं आहे.
आपण अ, मुलच्या एम I D सीत आहे. अ, काश्य कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. गेल्या तीन महिन्यापासून मुलच्या एम I D सीत रस्ता खोदून ठेवला पावसाळ्यात आणि काम कोण काही केलं नाही. अ, यांच्याकडे रेती नाही, गिट्टी जमा नाही आणि यांना पूर्ण रस्ता खोदून ठेवलेला आहे. अ, आता काहीतरी पाण्या का इथून एक साईड तर खोदलाच, इकडून तिकडे तर पूर्ण साईडनं खोदून ठेवला आहे. अ, कंपनीला मी आता विनंती करतो की पाच किंवा दहा दिवसात तुम्ही काम चालू करा, नाहीतर या गड्ड्यावर तर बसून आम्ही तर आंदोलन करणार म्हणजे करणारच. कारण की पावसाळा असतानाही यांनी हे असं अभद्र व क कामं केले आहे. म्हणजे गाडीवाल्याला त्रास, टू व्हीलरला त्रास, रात्री जे एम्प्लॉय आमचे जात आहेत किंवा लेबर लोकं जात आहेत त्यांना इथून जाण्यास एवढा त्रास होत आहे. हा पूर्ण एका साईडनं तिकडे तर एका साईडनं खोदून ठेवलं, एका साईडनं माती टाकली आहे. म्हणजे जायचं कसं? असं हे काम या कंपनीनं केलेलं आहे. म्हणजे एकदम गलिच्छ काम यांनी करून ठेवलेलं आहे. एक तर लक्ष देत नाही, काही नाही. हा मदत अ, हा पोकलँडवाले इथे लावून ठेवला, त्याचे काचे फोडले होते, ते माझ्यावरच आलं होता की काचे फोडलं म्हणून. म्हणजे यानं कामच असं केलं तर प- जे एम्प्लॉय लोकांना फोडलं तरी मला काही हरकत नाही. म्हणजे असं हे काम एवढे मोठे कन्स्ट्रक्शन तिकडे उभे करून ठेवले आहे. आता आपण पाहिलं आणि आता हे पहिलं भोंगे टाकले होते, भोंग्यावर माती टाकून दिले, अजून ते खोदले आता आणि त्याच्यावर आता स्ला स्लाब टाकत आहे. असं चुत्यासारखे कामं करताय ते. हां, आणि हे का रस्ता कधी बनवणार आहे आता? पावसाळा लागला आहे तर आणि दहा दिवसात काम चालू करावं, नाही तर आम्ही सगळे युवा लेबर लोक इथं.